हिंगोली जिल्ह्याचा कदापि वाळवंट होऊ देणार नाही, आमदार संतोष बांगर. हिंगोलीच्या कयाधू नदीवर खरबी येथे बंधारा बांधून त्यातील पाणी बोगद्याद्वारे इसापूर धरणात नेले जाणार असून पुढे हे पाणी नांदेडकडे नेले जाईल. यापुढे हिंगोली जिल्ह्याचे वाळवंट होणार असून या कामाला आपला विरोध राहणार आहे. सदर निविदा प्रक्रिया रद्द करण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेणार असल्याची माहिती आमदार संतोष बांगर यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली. ऊर्ध्व पेनगंगा प्रकल्पाच्या इसापूर धरणामध्ये कयाधू नदीचे पाणी नेले जाणार आहे. त्यासाठी खरबी येथे वळण बंधारा बांधला जाणार असून त्या ठिकाणावरून बोगद्याचे बांधकाम करून कयाधूचे पाणी इसापूर धरणात सोडले जाणार आहे. पुढे धरणातील पाणी नांदेडला नेले जाणार आहे. त्यामुळे या पाण्याचा फायदा नांदेड जिल्ह्यालाच होणार आहे. या संदर्भात ऊर्ध्व पेनगंगा प्रकल्प कार्यालयाने निवेदन प्रक्रिया प्रसिद्ध केली असून या कामासाठी 9554 कोटी रुपयाचा खर्च होणार आहे. या संदर्भात आमदार बांगर यांनी सांगितले की हिंगोली जिल्ह्याचे पाणी नांदेडकडे देऊन जिल्ह्याचा वाळवंट करण्याचा घाट घातला जात आहे. मात्र हिंगोली जिल्ह्याचा वाळवंट होऊ देणार नाही. हिंगोली जिल्ह्याच्या पाण्याचा फायदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच झाला पाहिजे, ही आपली भूमिका आहे. त्यासाठी वेळप्रसंगी तीव्र लढा उभारला जाईल. या संदर्भात बुधवारी दिनांक 4 सप्टेंबर रोजी मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असून सदर निविदा रद्द करण्याच्या संदर्भात त्यांच्याकडे आग्रह धरणार असल्याचेही आमदार बांगर यांनी स्पष्ट केले. आपल्यासोबत आहेत, ऐकूया.
माझ्या हिंगोली जिल्ह्याला शब्द देतोय की माझ्या हिंगोली जिल्ह्याचं वाळवंट होऊ देणार नाही. जी काही टेंडर प्रक्रिया निघलेली आहे ती कशी रद्द होईल आणि माझ्या हिंगोली जिल्ह्यातलं पाणी हिंगोली जिल्ह्यातच राहावं. ज्या पद्धतीनं खरबी कालावा मला वाटते की बोगद्यामधून हे पाणी नांदेड या ठिकाणी वळवण्यात येणार आहे, तर हे नांदेडला पाणी जाणार नाही. आमचा जीव गेला तरी परवा नाही, पण आमच्या हिंगोलीतला एकही छिट्टा त्या ठिकाणी आम्ही नांदेडला नेऊ देणार नाही. हा या एक कळमनुरी विधानसभेचा आमदार म्हणून आणि या हिंगोली जिल्ह्याचा एक शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा शब्द देतोय की हिंगोली जिल्ह्याचा वाळवंट होऊ देणार नाही आणि एकही छिट्टा त्या ठिकाणी जाऊ देणार नाही. आज संध्याकाळी सन्माननीय मुख्यमंत्र्याकडे मी जाणार आहे आणि ही टेंडर प्रक्रिया कशी रद्द करता येईल त्या ठिकाणी मी म्हणजे टेंडर प्रक्रिया ही रद्द करून घेईल, असा तुम्हाला मी या ठिकाणी शब्द देतोय.